यानंतरची बातमी पुण्यातली आहे. पुण्यामधल्या संभाजी बागेत राम गणेश गडकरींचा पुतळा पाडला गेला होता. संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी हा पुतळा पाडला होता. या चार युवकांना पाच लाखांचा चेक आता नितेश राणे यांनी दिलेला आहे. हा पुतळा हटवणाऱ्यांना पाच लाखांचं बक्षीस नितेश राणेंनी यापूर्वी जाहीर केलं होतं. त्यानुसार आज त्यांनी हा चेक सुद्धा या चार तरुणांना दिला. याचबद्दल अधिक माहिती घेऊया. आपल्याबरोबर आहे आपली पुण्याची ब्युरो चीफ प्राची कुलकर्णी. प्राची, काय नेमका हा प्रकार आहे?
विनायक, ज्यावेळेला तीन जानेवारीला गडकरींचा पुतळा चार युवकांनी रात्री हटवलेला होता आणि त्यानंतर त्यांनी ज्या सोशल मीडियाच्या वरती एक व्हिडिओ प्रसारित केला होता, ज्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी हे सांगितलं होतं की आम्ही नितेश राणेंचं भाषण ऐकून प्रभावित झालेलो आहोत आणि त्या पार्श्वभूमीवरतीच हा पुतळा तोडण्याचा प्रकार आम्ही केलेला आहे. गेल्या वर्षीचं नितेश राणेंचं हे भाषण होतं जे सोशल मीडियावरती सुद्धा अनेक काळ फिरत होतं आणि हे स्पष्ट झालं होतं की त्याच्यामध्ये बोलताना नितेश राणे असं म्हणत होते की गडकरींचं जे लिखाण आहे ते संभाजी महाराजांचा अपमान करणारं आहे आणि त्यामुळे गडकरींचा पुतळा इथे असता कामा नये. जो हा पुतळा जो कोण हटवेल त्याला जवळपास पाच लाखांचं बक्षीस आम्ही देऊ असं त्यांनी जाहीर सभेमध्ये, जाहीर कार्यक्रमामध्ये बोलताना सांगितलेलं होतं. आणि त्याच पार्श्वभूमीवरती आज तुळापूरमध्ये झालेल्या कार्यक्रमामध्ये त्यांनी हा पाच लाखांचा चेक या मुलांना सुपूर्द केलेला आहे. ज्या पद्धतीने मी घोषणा केली होती त्या घोषणेच्या पार्श्वभूमीवरतीच हा चेक जातोय असं त्यांनी सांगितलेलं आहे. मात्र एकीकडे ह्या सगळ्या प्रकरणाची कायदेशीर कारवाई सुरू असताना अशा प्रकारे मुलांचा सन्मान जर केला जात असेल तर याला नेमकं काय म्हणायचं, हाही सवाल या निमित्ताने उपस्थित केला जातोय. विनायक.
Absolutely, thank you very much Prachi. या सध्याच्या माहिती संदर्भात ज्या चार तरुणांनी राम गणेश गडकरींचा पुतळा पाडला होता त्या चार तरुणांना नितेश राणे यांनी पाच लाखांचा चेक दिलेला आहे.